नुकसान भरपाई आणि कर्जमाफी पाहिजे असेल तर लवकरात लवकर करून घ्या हे दोन कामे. नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा आपली बातमी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशनला सुद्धा सेट करून घ्या, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला आपला व्हिडिओ बघायला मिळेल. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाराष्ट्रामध्ये आता पीक विमा नुकसान भरपाई त्याचबरोबर दुष्काळ अनुदान देण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. अशामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा भेटण्याकरता कुठल्या कागदपत्रांची आवश्यकता भासणार आहे आणि त्यासाठी काय करावे लागते हे समजत नाही. त्याचबरोबर दुष्काळ अनुदान मिळवण्याकरता कुठल्या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे आणि अर्ज कुठे करावा लागणार आहे याबाबत माहिती नसते. आता याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. निवडणूक जवळ आल्यामुळे आता शेतकऱ्यांना वेगवेगळे अनुदान सुद्धा प्राप्त केले जात आहे. जसे तुम्ही बघितले असेल, PM किसान योजनेचा हप्ता असेल किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल, तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती अपडेट करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सध्या स्थितीत राज्य सरकारने दुष्काळाची भरपाई असो किंवा त्याचबरोबर पीक विमा भरपाई असो, असे अनेक प्रकारचे gr सुद्धा मंजूर केलेले आहेत. त्याचबरोबर अवकाळी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईचे gr आता जारी करण्यात आलेले आहेत. ही भरपाई मिळण्याची प्रक्रिया तसेच प्रत्येक जिल्ह्यासाठी विशिष्ट आवश्यकता आणि मंजूर रक्कम जिल्ह्यानुसार ही बदलू शकत असते. याबाबत शेतकऱ्यांना कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि काय करावे लागणार याबाबतची माहिती प्रत्येक शेतकऱ्याला असणे गरजेचे असणार आहे. तर ते आपण ठराविक पद्धतीने स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. शेतकऱ्यांना लाभ मिळवण्यासाठी ई पीक पाहणी करणे गरजेचे ठरणार आहे. ज्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचा फायदा घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी आपली ई पीक पाहणी करणे बंधनकारक केलेले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी अजूनही ई पीक पाहणी केली नसेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली पीक पाहणी करणे गरजेचे आहे. पीक पाहणी करण्याची शेवटची तारीख अजून जाहीर करण्यात आलेली नसून त्यामुळे लवकरात लवकर आपली पीक पाहणी करून नुकसान भरपाईचा फायदा घेण्यात यावा.
तुम्ही तुमची ई पीक पाहणी कशा प्रकारे पूर्ण करू शकता? तुम्हाला खूप सोपे आहे. तुम्हाला प्ले स्टोअरवरती जायचे आहे आणि तिथे ई पीक पाहणी ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे आहे. तिथे गेल्यानंतर राईट साईडच्या कॉर्नरवरती सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर स्टेप बाय स्टेप ती माहिती फॉलो करून तुमची ई पीक पाहणीची प्रक्रिया तुम्ही पूर्ण करू शकता. यानंतर शेतकऱ्यांसाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे eKYC प्रक्रिया पूर्ण करणे. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपले आधार कार्ड, बँक खाते, मोबाईल क्रमांक आणि इतर सर्व आवश्यक कागदपत्रे पूर्ण केलेले नसतील तर कृपया जवळच्या कृषी अधिकारी आणि संबंधित विभागाला पीक तपासणी आणि eKYC भरपाई बाबत तुम्हाला सूचित करायचे आहे. त्याची माहितीही तुम्ही तिथे मिळवू शकता.
अशा प्रकारे तुम्ही तुमची कामे पूर्ण करून घ्या, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.